नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण श्री गुरुदेव चरित्र या परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील एक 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 प्रसंग आतापर्यंत पाहत आलो आहोत. त्यातीलच आणखी एक पुढला प्रसंग आता आपण पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. भेलसाहून निघून महाराज होशंगाबादेस आले. होशंगाबादहून हळूहळू प्रवास करीत एके दिवशी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास महाराजांची स्वारी नरसोबावाडीस येऊन पोहोचली. बरोबर नित्य लागणारे तर मोजकेच सामान त्यांच्या बरोबर होतं. महाराज इतक्या लवकर येतील अशी कल्पना मात्र वाडीच्या मंडळींना नव्हती. त्यामुळे ही सारी मंडळी स्वस्थ होती. महाराज एकदम आले ते श्री दत्तपादुकांच्या समोर येऊन उभे राहिले. नमो ब्रह्मदेवा असे पद म्हणून त्यांनी प्रार्थना केली. वंदन करून वरती श्री नारायण स्वामींच्या समाधीचं दर्शन घेतलं व थेट स्वामी ब्रह्मानंदांच्या माडीवर ते जाऊन बसले. महाराज आले ही बातमी गावात समजताच पुजारी मंडळी मात्र दर्शनास लगबगीने येऊ लागली. सर्वांचे नमस्कार झाल्यावर महाराजांनी सर्वांना कुशल विचारलं. तास दीड तास हे प्रेमाचं बोलणं चाललेलं होतं. खरं तर त्या दिवशी सकाळी मिरजेच्या घाटावर महाराजांचं तर स्नान झालं होतं, तरी आता पुन्हा स्नान करून काही नित्यकर्म, वेदपठण इत्यादी करून महाराज ध्यानास बसताच महाराजांची तेथेच पटकन समाधी लागली. तासभर या स्थितीत गेला असेल. सध्या महाराजांना केव्हाही समाधी लागत होती. तशी वाडीत यावेळी झालेल्या त्यांच्या 48 दिवसाच्या मुक्कामात बरेच वेळा समाधी लागली होती. समाधी उतरेपर्यंत सर्व मंडळी उभी असायची. समाधीतून व्युत्थान झाल्यानंतर महाराज भिक्षेस जात. भिक्षा झाल्यानंतर गावातील मंडळी महाराजांच्या जवळ येऊन बसत. संध्याकाळपर्यंत दर्शनाचा क्रम सारखा चालू असायचा. नारायणराव नंदगावकर वाडीत त्यावेळी पोस्टमास्टर होते. त्यांना महाराजांच्या दर्शनाविषयी अतिशय तळमळ लागली होती. खरं तर ते दर्शनाकरता ब्रह्मवर्तास जाणारही होते, परंतु त्याच वेळी महाराज तेथे आले आणि त्यांचं दर्शन झाल्यामुळे मोठे समाधान त्यांना वाटू लागले. सायं संध्येकरता महाराज कृष्णा पंचगंगेच्या संगमावर जात असत. तेथून सुमारे 8 वाजता येऊन श्री दत्तपादुकांचे दर्शन करून ब्रह्मानंदांच्या मठात तेथे जात. तेथेच महाराजांचा नेहमी मुक्काम असे.
वाडीस महाराज येऊन सुमारे एक आठवडा होऊन गेला असेल. पुढे एके दिवशी रात्रीच्या वेळी आपणास दंड मिळण्याविषयी दीक्षित स्वामींनी महाराजांना विनंती केली. शिष्य परीक्षेचा तो प्रसंग. महाराज स्वामींना म्हणाले, तुम्हाला दंड देण्याविषयी अजून देवांची आज्ञा आपल्याला झालेली नाही, त्यामुळे दुसऱ्या कोणाकडून तरी तुम्ही दंड घ्यावा. हे ऐकून दीक्षित स्वामींना फार वाईट वाटलं. दीक्षित स्वामी महाराजांना म्हणाले, गुरुदेव, मला दंड देण्याची जर तुमची इच्छा असेलच तर आपणापासूनच मला दंड मिळाला पाहिजे, नाही तर हा शिष्य दंडाशिवाय राहील. शिष्याची सर्व चिंता गुरुमाऊलीलाच असते नाही का? यापेक्षा मी अधिक काय बोलणार? हा आपला निश्चय त्या आपल्या सर्वज्ञ गुरुनाथांजवळ दीक्षित स्वामींनी निवेदन केला. दीक्षित स्वामी रात्रभर अश्रू ढाळून तेथेच उभे होते. जीवना विनय मासोळी याप्रमाणे त्यांची स्थिती झाली होती. अंतरात सारखी तळमळ चाललेली होती. ती सर्व साक्षी त्या दत्तप्रभूला कळल्याशिवाय कशी बरं राहील? पहाटेच्या सुमारास आपल्या अनुग्रहित शिष्याला दंड देऊन कृतार्थ करावं अशी महाराजांना देवांची आज्ञा झाली. महाराज आत्ता उठतील. आपले भवितव्य गुरुमाऊलींच्या इच्छेवरच सर्वस्वी अवलंबून आहे. देवा, माझे दुरित अजूनही संपले नाही काय? याप्रमाणे विचार करीत असतात दीक्षित स्वामी त्या वंदनीय गुरु सद्गुरूंच्या चरणाकडे अत्यंत दीन होऊन सारखे पाहत उभे होते. डोळ्यात सारखा अश्रुप्रवाह चालू होता. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास असेल. इतक्यात, स्वामी, तुम्ही रात्रभर येथेच उभे आहात काय? बरे, तर आत्ता तुम्हाला इच्छेप्रमाणे दंड देण्याची तयारी करा. तुम्हाला मी आत्ता दंड देत आहे, तुमची इच्छा पूर्ण होईल, अशी गुरुदेव यांची अमृतवाणी कानावर पडली. त्याबरोबर दीक्षित स्वामींनी गुरुमाऊलींच्या पायावर मस्तक ठेवलं. त्यांना फार गहिवरून आलं होतं. ते तसेच उठले आणि तयारी करण्याकरता आनंदाने निघून गेले. पूर्वसूचनेप्रमाणे कोलगावचे गणेश सातवडेकर यांनी दंड आणून ठेवलेलाच होता. प्रायश्चित्त वगैरे सर्व विधी झाला. महाराजांनी दीक्षित स्वामींना दंड दिला व त्यांचे नाव नृसिंह सरस्वती असे ठेवले.
हे महाराजांचे एकनिष्ठ भक्त होते. मितभाषी, शांत, एकांत प्रिय असे होते. स्वभाव अत्यंत प्रेमळ होता. महाराजांच्या आज्ञेप्रमाणे वाडीतच श्री दत्तपूजा उत्सवादी कार्य ते दीक्षित स्वामी पुष्कळ वर्ष तेथे राहून करीत होते. पण तेथील मंडळींच्या दूरदृष्टीने किंवा बाहेरगावच्या मंडळींच्या सुकृतामुळे म्हणा, दीक्षित स्वामींनी वाडी सोडण्याबद्दल सद्गुरूंची आज्ञा मिळवून वाडीतून बाहेर पडले. खरं तर त्यामुळेच अमरापूर येथील देवस्थानाचा जीर्णोद्धार झाला. तेथे श्री वासुदेवानंद सरस्वती पीठ म्हणून एक संस्था स्थापन करण्याचा योग आला. गुरूंच्या आज्ञेचे पालन कसे करावे हे दीक्षित स्वामींच्या वागण्यावरून समजून येते, हो की नाही? आपली निष्ठा जिथे असते तिथेच पूर्ण भाव असणे हे भक्ताचे मूळ कर्तव्य आहे. एकतर परमेश्वर नाही तर सद्गुरू, तेथे तर निष्ठा ही असावीच लागते. कोणत्याही कारणाने तो तिथे जाईना का, यदा कदाचित कधीतरी भ्रम संशय निर्माण झाला तरी सुद्धा आपली निष्ठा तेथे सोडू नये, कारण ते सुद्धा तोच निर्माण करत असतो. खरे तर असं काही निर्माण झाल्यास खरे हे आहे का हे खोटे आहे हे पाहणे सर्वसाधारणपणे प्रत्येकाचा स्वभाव असतो. तशी त्यात काही चूक म्हणता येणार नाही, कारण तो प्रथमदर्शनी तो भ्रम निर्माणा हा तो परमेश्वरच करत असतो. परंतु जो पूर्ण निष्ठावान असतो तो त्याच्या ठिकाणी सारे खरेच धरून चालत असतो. त्याच्या मनात संशय येतच नाही. तो खरे खोटे करण्याच्या भानगडीतच पडत नाही. त्याच्या मनात खोटेपणाला जागाच नसते. त्याच्या ठिकाणी असा भाव असतो, त्याला परमेश्वर सद्गुरू सर्व काही अखेर सत्य स्वरूपच दाखवतो. त्याच्या मनातील इच्छा पूर्ण करतो. इतरांच्या ठिकाणी भ्रम तसाच ठेवून देतो. हाच भ्रम आपल्या उपासनेचा खरा मार्ग चुकविणारा असतो. लक्षात घ्या, हीच त्याची भुलवणारी माया असते. आपण या रस्त्यावरून चालताना सरळ खरं म्हणजे एकच मार्ग असतो, मात्र भ्रमात दोन रस्ते दिसत असतात. दोन फाटे फुटले की संभ्रम हा निर्माण होणारच. कुठला रस्ता धरावा हे काही सुचत नसतं. आपल्याला मनाचा खरा मार्ग सापडण्यासाठीही विचार करण्याची बुद्धी खरं म्हणजे तोच देत असतो. तो आपली निष्ठा पाहूनच मार्गदर्शकही तोच पाठवत असतो वेळोवेळी. तोच वाटाड्या म्हणूनही येतो. पण चालणे तर आपल्यालाच असते, खरं की नाही? त्यामुळे आपल्याला ठरवायचं असतं की कुठल्या रस्त्यावरून जायचे.
बरोबर आहे ना? पूर्ण निष्ठा असेल तर त्याला एकच सरळ मार्ग दिसत असतो, त्यामुळे रस्ता चुकण्याचा हा प्रश्नच येत नाही. अशा तऱ्हेने तोच साधकाला, शिष्याला आपल्यापर्यंत घेऊन येतो. आता ठरवा, आपली निष्ठा कशी असायला पाहिजे. असो, गुरुदेव दत्त.